दुःख आहे आणि दुःखावरती मात करता येऊ शकते असे सांगणारे, अखंड विश्वाला शांततेचा प्रेमाचा संदेश देणारे महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार, जागतिक ज्ञानाचं प्रतीक, अखंड भारतभर ज्यांचं नाव आहे असे आपले आपला बाप परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तसेच परिवर्तनवादी चळवळीतील सर्वच महापुरुषांना, महामातांना प्रथमतः अभिवादन करतो. आजच्या कार्यक्रमाचं सुंदर असा विधी ज्यांनी केला ते माझे सन्माननीय मार्गदर्शक मित्र प्रबोधनकार सुधाकरजी अभंग, त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित या देवोशी गावचे सर्वच मान्यवर, जमलेले सर्वच नातेवाईक, पै पाहुणे, आप्तेष्ट, आपणा सर्वांचं या ठिकाणी प्रथमतः ऋण व्यक्त करतो. ज्यांच्या जाण्यानं आपण आज या ठिकाणी जमलेलो आहोत त्या आमच्या ताई रेखा जगदीश मोरे यांचं दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अल्पशा आजाराने अतिशय अल्प वयामध्ये दुःखद असं निधन झालेलं आहे. तसं म्हणायला गेलं तर या कुटुंबावरती हा दुसरा आघात आहे असं म्हणावं लागेल. या कुटुंबाने सहन दुःख करायचं तरी किती, त्याचंही एक लिमिट असतं. परंतु माझे सहकारी मित्र सुधाकरजी अभंग यांनी सांगितलं की तुम्ही जिवंतपणे नाती सांभाळा. माणूस गेल्यानंतर आपण रडत बसतो, त्या प्रेताला जोरजोरात हात मारतो आणि त्याला म्हणतो, अरे उठ ना, माझ्याशी बोल ना, अरे उठ ना, माझ्याशी बोल ना. आणि आपल्या सभोवताली जिवंत नाती असतात, आपण त्यांच्याशी कधी बोलत नाही, याचा कधी आपण काही विचार केलाय का? अडाणी असलेली बहिणाबाई सांगते, आला सास गेला सास जीवा तुझं रतंतर, आला सास गेला सास जीवा तुझं रतंतर, तुझं जगन मरण एका श्वासाचं अंतर. हे जीवन जर का फक्त एका श्वासामधलं अंतर असेल तर मग हा माज, ही मस्ती, ही पैशाची धुंदी ही कशासाठी? आपण जिवंतपणी भाऊ भावाशी बोलत नाही, सासू सुनेशी बोलत नाही. आज ही परिस्थिती का होऊ लागली याचाही आपण थोडाफार विचार केला पाहिजे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं हाच संदेश या ठिकाणी मी देऊ देऊ इच्छितो की बुद्धांनी सांगितलंय की माणसाने माणसाची माणसासारखंच वागलं पाहिजे. आपण तोच संदेश घेऊन जगूया आणि या ताईच्या आयुष्यामध्ये जी जी काही पुण्यकर्म करायची राहून गेलेली असतील किंवा तिनं जी जी पुण्यकर्म केली ती आपण आत्मसात करूया. त्यांच्या जाण्यानं आपल्या या कुटुंबावरती जो काही आघात झालेला आहे, तिच्या आयुष्यातील काही जी काही कार्य असतील त्यांच्या बंधूंनी, त्यांच्या कुटुंबातल्या व्यक्तींनी पूर्ण करावीत अशी एक माफक अपेक्षा व्यक्त करतो. आणि जी जी तुटलेली नाती असतील ती आपण एकत्र बांधण्याचं काम या कार्यक्रमाच्या निमित्तानं करूया. बुद्धांचे, बाबासाहेबांचे, महापुरुषांचे, संतांचे, सर्वांचे विचार आपण आत्मसात करूया आणि कुठल्याही जातीपातीचा भेद न करता आपण एक माणूस म्हणून जगूया, ही एक माफक अपेक्षा व्यक्त करून मी माझ्या वाकचौरे कुटुंबातर्फे, त्याचप्रमाणे माझे सन्माननीय सहकारी मित्र डॉक्टर देवेंद्रजी ओव्हाळ, राज्य मराठी पत्रकार परिषदेचे अध्यक्ष, त्याचप्रमाणे संपूर्ण राज्य मराठी पत्रकार परिषद, मी ज्या ज्या संस्थांमध्ये काम करतो त्या सर्व संस्थांच्या वतीनं या ताईला अखेरची भावपूर्ण आदरांजली वाहतो आणि या ठिकाणी थांबतो. जय बुद्ध, जय भारत.